हॅलो साहेब, कुठं आहे जा? नाही नाही नाही, अर्जंटच आहे, अर्जंटच आहे. झाले काय माहिती आहे का, म्हसोबापाशी आलतं पाणी. पोरासनी राव बुंबलून सांगतोय राव का, सकाळपासून तिथे मी बसलोय थंडीत भिजलोय चिपचिपीत. बुंबलून सांगायला जाऊ नको जा पाण्यात. गेलं एक जण म्हणला त्या वड्यावर जाऊन म्हणला फोटो काढणार म्हणला. आलं वाचायला जे लागले की नाही गेले खाली वाहतच ना. हाय हाय हाय, तिथं हाय, तिथं हाय. त्या केलकाडात गणी अडकून बसले, वर जाऊन केलकाडात झुडपात वर बसले मुडकं काढून नागागत. अव बुमलून सांगतोय की व मी बिंबी या डेटापर्यंत बुमलून सांगवलंय साहेब, ऐक नाही. मी काय करू सांगा बघू, किती सांगायचं या पोरांनी. हा, आई बाग आणि इथं माझ्यापाशी रडत बसल्या तिथं मागल्या साईडला तुम्हाला धावले असतील खरं दिसणार नाहीत फोन मधनं. अक्षरशः रडा लागल्यात, भिजा लावले बघा पाऊस कसला आला यो. नाही, एक बोट पाठवून द्या, ईद्युत बोट पाठवून द्या, ईद्युत. हा वायरी खूपच नेतो तिकडे तिची पणा. बुमलू सांगितलं घरात बसा आणि माडगं बिडगं करून प्या, काय नाही. काय करू तर काय ऐकतच नाही तिचे पणी. तुम्ही ते नुसतं बाहेर निघू दे, बुटीनं काढतो त्याला बाहेर, कसं कुडीपतो बघा. वय वय, सुट्टी देणार नाही साहेब मी त्याला आता. हा हा, रामकृष्ण हरी. पाठवा तेवढी बोट, पाठवा तेवढी 4 दिवसात. हा हा, ठेवतो ठेवतो. हा.